आपण पाहणार आहोत सोलापूर APMC Solapur Siddheshwar market yard Solapur येथील कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 25 जुलै 2024 रोजीचे. आवक सोलापूरमध्ये 115 गाड्यांपेक्षा जास्त कांदा आवक झालेली आहे. बाजारभाव: गोळे कांदे निवडक वकले 3000 ते 3200 रुपयापर्यंत सुपर गोळे कांदे विकले गेले, तर मोठा कांदा 2800 ते 2900 रुपयापर्यंत विकला गेला. मोकल कांदे 2600 ते 2700 रुपये, मीडियम 2400 2500 रुपये, गोल्टा कांदा 2200 2300, गोल्टी 1900 ते 2100 रुपये, चिंगळी कांदा 1700 1800 रुपयापर्यंत बाजारभाव आज आपणास सोलापूर APMC Siddheshwar market yard Solapur येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब.